प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सतरा जूनच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता मुक्ताच्या कानातल्यामध्ये तिच्या कानामध्ये टॉवेलचा धागा फसून जातो. तेव्हा ती मुक्ता ते काढण्याचा प्रयत्न करीत असते. तेव्हा आता सागर तिथे येतो आणि तो तिला हेल्प करून तो धागा तो काढून देतो. आणि तो सागर आता मुक्ताला म्हणत असतो की जे गोष्ट नवरा करू शकतो ते बायको करू शकत नाही. तेव्हा आता मुक्ता आता सागरला म्हणत असते की जे गोष्ट नवरा करू शकतो ते बायकोसुद्धा करू शकते. आणि असं ती आता त्याला म्हणते. तेव्हा आता सागर आता हळूच आता मुक्ताजवळ जातो आणि तो तिच्या गालावर एक किस करतो. तेव्हा आता सागर आता मुक्ताला म्हणत असतो की जे गोष्ट आता नवऱ्याने दिलेली आहे ते सुद्धा आता बायकोकडून त्याला हवी आहे, देऊ शकाल का आता, असं म्हणून आता तो तिथून निघायला जातो. तेव्हा आता मुक्ता चांगलीच रोमॅन्टिक होऊन गेलेली असते. आता मित्रांनो, तर येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार? आता सागरने आता मुक्ताच्या गालावर एक छान अशी किस दिलेली आहे. आता सागरलासुद्धा मुक्ताकडून ती किस हवी आहे. आता मुक्ता सागरला गालावर किस देऊ शकणार का हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा प्रेमाची गोष्ट आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.